हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही आलो आहोत पार्कमध्ये. काय दिसतंय ना पार्कसारखं? अहो नाही हो, आम्ही आज पार्कमध्ये नाही आलो आहोत, पण हे पार्कसारखं नक्की दिसतंय, कारण तुम्हाला इथे वेगवेगळे पक्षी, प्राणी, त्यांचे आवाज वेगवेगळे दिसत असतील, ऐकू येत असतील. सो आम्ही आता पार्कमध्ये नाही, आम्ही आलो आहोत यात्रेला, जे इथे सांगलीमध्ये भरवली गेलेली आहे. ॲक्च्युली इथे दरवर्षी यात्रा भरते. इथे मोठमोठे पाळणे, झुले, वेगवेगळी दुकानं, खूप काय काय असं मस्तपैकी येतं. सो यावर्षी पण आलं आहे आणि नेमका आज आहे शेवटचा दिवस आणि आम्ही नेमके शेवटच्या दिवशीच आलो आहोत. सो इथे तुम्हाला आता मी जे दाखवणार आहे, जो vlog आहे आजचा, त्यात तुम्हाला जास्त गर्दी नाही दिसणार, पण इथे हा vlog तुम्ही नक्की एन्जॉय करणार याची मला खात्री आहे. सो चला vlogला सुरू करूया. आता हे मस्त मस्त प्राणी, त्यांचे आवाज खूप गोड वाटतात, मी तुम्हाला ऐकवते. तर खूप भारी वाटतंय ना. हा आहे एंट्रन्स, म्हणजे मध्ये वाट आहे आणि दोन्ही बाजूने हे प्राण्यांची इथे म्हणजे प्राण्यांना ठेवलं आहे. ॲक्च्युली हे प्राणी खरे नाही आहेत, खोटे आहेत. लाकडाचे काही नाही लोखंडाचे नाही, लाकडाचे वगैरे असे बनवलेले आहेत ॲक्च्युली. तर इथे दोन्ही साईडला हे तुम्हाला प्राणी असे पाहायला मिळतील आणि मध्ये वाट आहे. तर आता आम्ही जस्ट आलो आहोत आणि हा एंट्रन्स कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. ॲक्च्युली हा एंट्रन्स नाही आहे, एंट्रन्स मी तुम्हाला पुढे दाखवेन हे प्राण्यांचं संपल्यावर. तर ॲक्च्युली एंट्रन्स दुसरा आहे आणि खूप खूप म्हणजे खूप भारी आहे. तुम्ही तो नक्की एन्जॉय करणार. तुम्ही म्हणणार वाव यार, एवढा मोठा एंट्रन्स, बापरे. सो तुम्ही नक्की एन्जॉय करा हा vlog. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. गाईज, तुम्ही बिलीव्ह नाही करणार, हे प्राणी आणि हे जे काही आहे सध्या माझ्या डोळ्यांसमोर ना, ते समोर जर तुम्ही प्रत्यक्षात बघितलं ना तर हे तुम्हाला खरंच वाटेल. आणि आवाजावरून आम्हाला असं वाटत होतं की हां, हे खरेच म्हणजे खरे पक्षी वगैरे आहेत. एवढं म्हणजे ते एक काय म्हणतात ते नाविन्यपूर्ण असं नैसर्गिक जसं आहे असं वाटत होतं आम्हाला. सो खूप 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 मजा येत होती. काश तुम्ही पण असला असता तर खूप अजून मजा आली असती. पण नक्की तुम्ही ह्या दरवर्षी या यात्रेला नक्की भेट द्या आणि यात्रेला भेट देऊन मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटलं आहे. तर बघा, हे सगळे पक्षी, प्राणी आणि हा पूर्ण आपला एंट्रन्स आहे. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे मी तुम्हाला म्हटलेलं ना, आपला एंट्रन्स वेगळा आहे, तर तो हा एंट्रन्स आहे. मी हा व्हिडिओ शूट नाही करू शकले कारण ॲक्च्युली माझी तब्येत बरी नव्हती त्या दिवशी. सो मी हा फक्त फोटो काढला आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे मागून लोकांची रांग म्हणजे आतमध्ये एंट्रन्स आहे आणि हा म्हणजे तिथे गेल्या गेल्या हा तुम्हाला मोठा गरुड दिसणार आहे. सो गेल्या गेल्या एवढं भारी वाटलं ना, आम्ही सगळ्यांनी फोटो काढले. मी व्हिडिओ नाही करू शकले त्याचा, I am sorry. हा आपला मेन एंट्रन्स आहे आणि मगाशी दाखवल्याप्रमाणे तो पक्षा फुलांचा एंट्रन्स, म्हणजे तिथून आपण आत जातो. आणि तिकडे पोहोचल्या पोहोचल्या आपल्या स्वागताला कोण आलं आहे बघा, चक्क चौघडा घेऊन आपल्या स्वागताला आहे. प्रत्येक मोमेंट आम्ही एवढ्या आनंदाने एन्जॉय करत होतो ना, प्रत्येकाने तिथे सेल्फी, फोटो वगैरे चालूच होतं. त्यानंतर आम्ही आलो बुक स्टोअरमध्ये, म्हणजे हा इथे बुक्सचा स्टॉल लागलेला आणि भरपूर चांगल्या चांगल्या प्रकारची बुक्स होती तिथे. तुम्हाला पाहिजे तशी देवाची, म्हणजे देवाची म्हणा किंवा फेरीटेल्स, ज्ञानावरनं काही गोष्टींचं पुस्तकं, मोठमोठ्या लेखकांची पुस्तकं. सो इथे बरंच काही पुस्तकांचा स्टॉल लागलेला होता. सो आम्ही घेतले थोडेफार पुस्तकं आम्ही घेतली आणि त्यानंतर गेलो आमच्या लेडीजच्या फेवरेट दुकानात. म्हणजे प्रत्येक लेडीजला आवडतात काही गोष्टी, क्लिप्स म्हणा किंवा काहीही कॉस्मॅटिक्स म्हणा. सो हे ते दुकान आहे, तर तो स्टॉल आहे. तर आम्ही इथे गेलो. इथे काही थोड्या बऱ्याचशा गोष्टी घेतल्या. आईला खूप भरपूर गोष्टी आवडलेल्या, सो आईने पण भरपूर शॉपिंग केली. तर तुम्ही इथे बघू शकतात किती छान छान गोष्टी आहेत आणि लाईटीवर हे चमकतंय ना, एवढं भारी दिसतंय, आहा. त्यानंतर आम्ही दुकानात आलो आपल्या स्वयंपाकाच्या रोजच्या गोष्टींच्या दुकानात. या स्टॉलमध्ये तुम्हाला किचनमध्ये जेवढं काही सामान लागतं ना, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या स्टॉलमध्ये बघायला मिळतील. ती जी मगाशी पक्षा प्राण्यांची धून होती ना, मगाशी जे म्युझिक वाजत होतं ते इथे पण ऐकू येते, तुम्ही ऐकू शकता. तर या सगळ्या शॉपिंगनंतर आम्ही गेलो आमच्या पुढच्या दुकानात, जिथे बरंच काही सामान होतं. अभ्यासात लागणारं सामान, त्याचा स्टॉल होता हा. अभ्यासाला तुम्हाला जेवढ्या गोष्टी लागतील त्या तुम्ही इथे बघू शकता. लहान मुलांसाठी हे स्पेशल दुकान होतं.
तर आमच्या बबडीने म्हणजे आमच्या क्षितिजने इथे 2-3 पेन्सिली घेतलेल्या, त्याला नव्हती कदाचित, सो त्याने घेतली. आणि आमच्या इथे मोठ्यांचं काही काम नव्हतं. अरे वा, या स्टॉलमध्ये आमच्या शशांकसाठी पण खूप काय काय आहे. म्हणजे शशांकच्या वयाची जी मुलं आहेत ना त्यांच्यासाठी पण इथे बॉल्स वगैरे, बलून्स वगैरे होते. सो सगळी लहान मुलं खुश झालेली. त्यानंतर आम्ही आलो, काय हे दिसतंय, ओटी ड्राय फ्रूट्स. तर इथे ड्रायफ्रूट्सच्या दुकानात आलो आम्ही. इथे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स आहेत. थोडे फेणे किंवा असे चिप्स टाईप जे भाजतात ना ते पण आहे. ते बघू शकता तुम्ही काय काय आहे ते. सो खूप इथे व्हरायटीज भरपूर होत्या आणि एन्जॉयमेंट पण तेवढीच होती. तुम्ही घ्याल तेवढं कमीच होतं. त्यानंतर हे आले बडीशेप, लोणच्यांचे प्रकार, बडीशेपचे प्रकार, खूप काय काय इथे होतं. सो मी सगळे स्टॉल शूट नाही करू शकले, पण जेवढे शूट केले ते तुम्ही बघू शकता इथे प्रेझेंट आहेत काय काय आहे ते. इथे नंतर छोट्या गर्ल्ससाठी काय काय अवेलेबल आहे ते दाखवलं इथे. म्हणजे टोटल महिला वर्गांसाठीच हे स्टॉल होता. तर खूप इथे रात्री चमकत होतं ना, सो खूप भारी वाटत होतं. आणि त्यानंतर आपला मेन अट्रॅक्शन आलेला आहे. मेन म्हणजे लिटरली सांगायचं झालं ना तर क्षितिज आमच्याजवळ नव्हताच. म्हणजे बाबांना घेऊन ना, म्हणजे ते काय म्हणतात ते ATM घेऊन <laughs> नुसतं सगळ्या स्टॉलमध्ये सगळ्या खेळांमध्ये तो जात होता. आणि इथे हा तो मला परिसर बघू शकता. खूप छान छान इथे खायला पण बरेच काय काय होतं, पावभाजी, फ्राईड राईस वगैरे. आणि आमचा हा शशांक आणि क्षितिज बसला छोटा भीममध्ये, म्हणजे छोटा भीमची गाडी. तर ते शशांकला एकटं बसू म्हणजे तो घाबरेल वगैरे, त्यामुळे त्याची आई पण सोबत बसली आहे. सो खूप भारी वाटत होतं बघायला पण. मी जर लहान असते तर मी पण नक्की बसले असते, पण मोठ्यांसाठी नाही आहे ना ते. सो <laughs> खूप एन्जॉय करते आहे बहीण पण आणि छोटे आमचे उस्ताद पण.
तो बोलो मैं बोला था, मैं बैठा था वो क्या नहीं, वो बैठा वो कैसा अलग पड़ता है।
<laughs> त्यानंतर हे आहे आमच्या यात्रेचं मेन अट्रॅक्शन, म्हणजे सगळंच मेन अट्रॅक्शनच होतं. माझं तर या प्रत्येक गोष्टीत म्हणजे यातल्या एका पण गोष्टीत बसण्याचं धाडस होत नव्हतं, कारण मी आजारी होतेच आणि प्लस आजारी असल्यामुळे माझा तेवढा मूड पण नव्हता, एनर्जी पण नव्हती आणि खूप असं घाबरल्यासारखं वाटलं होतं, मला वाटत होतं. सो मी कुठल्याच या गोष्टीचा एन्जॉयमेंट करू शकले नाही त्या दिवशी. खूप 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 भारी वाटते आणि रात्री एवढं लाईटिंग वगैरे असं त्यांना दिले ना, सो सगळं एन्जॉय करण्यासारखं होतं तिथे. खूप मजा आली मला. इथे बघू शकता, इथे मारुतीच्या कार्स आहेत. <laughs> बापरे, यात बसणं म्हणजे डोक्याचं तुणतुणं करून घेणं आहे. इथे डोक्याचे भजी होते, लई दुखतं अंग डोकं पण. आणि इथे काही कस्टमर्स नाही आहेत, त्यामुळे हे सध्या बंद आहे, तुम्ही बघू शकता. सो आजचा हा पूर्ण आमचा vlog आणि एन्जॉयमेंट तुम्ही बघितला असेलच पूर्णपणे शेवटपर्यंत असं मी गृहीत धरते. आणि आपण आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. असेच आमचे vlog बघत राहा. Bye bye.